नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, गाडीवरचे गोलगप्पे किंवा पाणीपुरी आपण सगळेच खातो, पण कधीतरी घरामध्ये तशीच एक स्वतःसाठी आणि घरच्यांना ट्रीट दिली की बातच वेगळी असते. आज मी पाणीपुरीची रेसिपी करणार आहे. पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या असतात त्या कशा करायच्या, पुऱ्या टम्म फुगण्यासाठी आणि क्रंची होण्यासाठी काय करावे हे बघणार आहोत. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकरमध्ये एक वाटी भिजवलेला पांढरा वाटाणा घालून घेतलेला आहे. त्यासोबत 2 बटाटे साली काढून घेतलेल्या तेही मी घालून घेतलेले आहे. इथे मी बटाटा आणि वाटाणा शिजवण्यासाठी 1.5 तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेतला आणि थोडीशी हळद घालून घेतली. मीठ घातल्यामुळे वाटाणा लवकर शिजला जाईल. इथे मी कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. आता मी गॅस चालू करून घेते आणि कुकर गॅसवर ठेवते. गॅसची आच लो करून घेते. लो आचेवर वाटाणा चांगला शिजला जाईल. तोपर्यंत पुऱ्यांसाठी पीठ मळून घेऊ. पीठच म्हणायला पाहिजे, कारण आपण रव्यापासून पीठच मळून घेणार आहोत. अर्धा कप मी इथे मोठा रवा घेतलेला आहे. 2 चमचे मैदा घालून घेतलेला आहे. इथे मी 1/4 कप म्हणजे 30 ml गरम पाणी घालून घेत आहे. एवढं पाणी पुरेसं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, त्यामुळे रवा जास्त सैलसरही होऊ शकतो. गरम पाणी असल्यामुळे मी सुरुवातीला चमच्याने एकत्र करून घेणार आहे, म्हणजे आपल्या हाताला चटका लागत नाही. थोडंसं मिश्रण हात लावण्यासारखं झालं की लगेचच मी हाताने मळून घेणार आहे. हे पहा, इथे मिश्रण थोडंफार कोमट झालेलं आहे. आता हाताने मळून घेते. जास्तही दाब द्यायचा नाही किंवा जास्तही मळून घ्यायचं नाही. फक्त आपल्याला रव्यापासून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. चांगलं सर्व एकजीव झालं पाहिजे असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपला गोळा छान तयार झालेला आहे. आता मळलेल्या गोळ्यावर एक कापड टाकून घेते आणि गोळ्याला अर्धा तास रेस्ट देते, त्यामुळे रवा कोरडा पडणार नाही. तोपर्यंत पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी करून घेऊ. त्यासाठी 1 इंच अद्रक मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली, 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या, थोडासा पुदिना घालून घेतला. इथे मी 2 चमचे खट्टी मिट्टी म्हणजे चिंचेची आणि गुळाची चटणी मी करून ठेवली होती, ती मी घालून घेते आणि थोडंसं मी पाणी घालून छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहे. हे पहा, इथे मी एका बाऊलमध्ये चाळण धरलेली आहे. आता चाळणीमध्ये वाटलेली पेस्ट मी घालून घेते आणि ती मी चमच्याने थोडीशी हलवून घेते, त्यामुळे उरलेला चोथा हा बाजूला निघतो आणि त्यामधलं पाणी गाळून निघतं. असं केल्याने वाटणामधलं थोडंसं भसरट जे वाटण असतं ते बाजूला निघतं आणि आपल्याला प्लेन असं पाणी भेटतं. हे पहा, इथे मी सर्व पाणी गाळून घेतलेलं आहे. अर्ध लिंबू मी कापून घालून घेतलेला आहे. थोडंसं मी अजून पाणी घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेते. अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. थोडीशी जिरा पावडर घालून घेतली. थोडासा काळा मसाला, थोडंसं हिंग आणि अर्धा चमचा काळं मीठ घालून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य पाण्यामध्ये एकत्र करून घेते. हे पहा, सर्व साहित्य मी पाण्यामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे.
आता पाणी मी बाजूला ठेवते. इथे मी मगाशीच गॅस बंद केला होता आणि कुकर छान गार झालेला आहे. कुकरचं मी झाकण काढून घेते. हे पहा, वाटाणा आणि बटाटा छान शिजलेला आहे. थोडासा मॅशरनी मॅश करून घेते, म्हणजे छान दाटसरपणा येईल. हे पहा, वाटाणा आणि बटाटा छान एकजीव झालेला आहे. जास्तही घसरायचं नाही, थोडासा वाटाणा दिसला पाहिजे असा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. इथे वाटाणा आणि बटाटा छान मॅश झालेला आहे. आता एका पातेल्यामध्ये काढून घेते. आता पुऱ्या करायला घेऊ. इथे मी पुऱ्यावरचं कापड टाकलं होतं ते काढून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ मी मळून घेते, म्हणजे जो रवा थोडाफार कोरडा पडलेला आहे तो एकजीव होईल. इथे मी पिठावर जे कापड ठेवलं होतं तेच कापड मी पसरवून घेत आहे, कारण हे कापड छान रखरखीत आहे, त्यामुळे पुऱ्या याला चिकटणार नाही. आता पुऱ्यांसाठी मी गोळे काढून घेते, छोटे छोटेच काढून घेणार आहे. तुम्हाला किती साईजची पुरी करायची आहे त्यानुसार तुम्ही गोळे काढून घेऊ शकता. हे पहा, इथे मी गोळे काढून घेतलेले आहे. थोडंसं मी मैदा भुरभुरून घेते, म्हणजे गोळे एकमेकांना चिकटणार नाही. थोडासा मैदा कमी पडतोय, अजून थोडासा मी मैदा घेते आणि भुरभुरते आणि व्यवस्थित गोळ्यांना लावून घेते, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाही. हे पहा, इथे माझा मैदा गोळ्यांना लावून झालेला आहे. आता पोलपटावर एक एक पुरी मी लाटून घेते. पुरी आपल्याला छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे. जास्त आपल्याला लाटायला वेळ लागत नाही, कारण छोट्या छोट्या पुऱ्या असल्यामुळे ते पटपट लाटल्या जातात. पुरी लाटण्यासाठी मी एक्स्ट्रा मैदा किंवा पीठ घेतलेलं नाही. जेवढं मी पीठ भुरभुरून घेतलं होतं त्याच पिठावर मी पुरी लाटून घेत आहे. पुरी आपल्याला अजिबात जाडसर ठेवायची नाही, छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे. हे पहा, किती छान पातळ लाटून घेतलेली आहे. अशी पुरी आपल्याला छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे. ही पुरी नाही म्हणण्यापेक्षा थोडीशी मोठी झालेली आहे. तुम्ही वाटलं तर बॉटलच्या झाकणाने किंवा दुसरं कोणतं झाकण असेल छोटं त्याने तुम्ही पुऱ्या करून घ्या, म्हणजे एकसारख्या पुऱ्या होतील. ह्याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या करून घेणार आहे. इथे मी एका बाजूला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करून घेताना गॅसची आच मी मोठी ठेवली होती. छान तेल गरम झालेलं आहे. एक पुरी मी सोडून घेतलेली आहे तेलामध्ये. आता थोडासा पुरीवर झाऱ्याने दाब द्यायचा, म्हणजे पुरी खालून वरून चांगली टम्म फुगते. हे पहा, दुसरी पुरी लगेच मी सोडून घेतलेली आहे आणि तीही छान फुगलेली आहे. असंच करत जायचं आहे. एक पुरी छान टम्म फुगली की दुसरी पुरी तेलामध्ये सोडायची. आणि तेलात पुरी सोडण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगते, जी पहिली पुरी आपण लाटून घेतो तीच पुरी पहिल्यांदा तेलामध्ये सोडायची, त्यामुळे पुरीमधला रवा हा कोरडा पडत नाही. आणि त्या सिरियल वाईजने पुऱ्या आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहे. तेल गरम छान झालं पाहिजे. तेल जर कोमट असलं किंवा तेल फक्त गरम असलं की पुऱ्या तेल पितात आणि चांगल्या फुगत नाही.
हे पहा, पुऱ्यांचा रंग छान सोनेरी झालेला आहे. आता पुऱ्या तेलाबाहेर काढून घेते. आता पुऱ्यांची दुसरी बॅच मी तेलामध्ये सोडून घेते. तेलामध्ये पुरी सोडली की थोडासा झाऱ्याने पुरीवर दाब द्यायचा, म्हणजे पुरी छान मागून पुढून फुगली जाते. हे पहा, पुऱ्यांचा रंग छान सोनेरी झालेला आहे. त्या मी तेलाबाहेर काढून घेते आणि ह्याच पद्धतीने सर्व पुऱ्या करून घेते. हे पहा, इथे माझ्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहे. थोड्याशा मोठ्या आहे पण हरकत नाही, घरात आपण करतो त्यामुळे थोड्याफार मोठ्या होतातच. आता तुम्हाला एक पुरी थोडीशी हातावर कुस्करून दाखवते, किती क्रंची झालेली आहे बघा. हलक्या हाताने पुरी दाबली तरी लगेचच तिचा चुरा झालेला आहे. आता पाणीपुरी आपण करून घेऊ. इथे मी एक पुरी घेतलेली आहे. आता पुरीला मध्यभागी अंगठ्याने थोडासा होल पाडून घेते, म्हणजे आपल्याला बाकीचा मसाला त्यामध्ये घालता येईल. इथे मी वाटाणा बटाट्याचा जो मसाला करून घेतला तो मी घालून घेतलेला आहे. खट्टी मिठी चटणी थोडीशी घालून घेतलेली आहे. थोडंसं आपण पुदिन्याचं पाणी केलं होतं ते मी घालून घेतलेलं आहे. थोडासा कांदा कोथिंबीर घालून घेतलेला आहे आणि थोडीशी बारीक शेव घालून घेतलेली आहे आणि वरून थोडासा चाट मसाला भुरभुरून घेतलेला आहे. चाट मसाला घालणं हा खरं तर ऑप्शनल आहे, पण आपण घरी करतो पाणीपुरी म्हणजे आपण थोडीफार चांगलीच करणार. ह्याच पद्धतीने मी एका प्लेटमध्ये सर्व पाणीपुऱ्या करून घरच्यांना सर्व करणार आहे. इथे आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. मंडळी, आजची पाणीपुरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल.